सेवा सहयोग फाउंडेशन पुणे यांच्या आर्थिक सहकार्यातून तसेच TB Lulla foundation Sangli व रोटरी ग्रीन सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने जयसिंगपूर येथील ज्ञानगंगा हायस्कूल व प्राथमिक विद्यामंदिरमधील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना स्कूल बॅग व शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री शामराव पाटील यड्रावकर यांच्या प्रतिमेचं पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक संजय चावरे यांनी केले. यावेळी शाळेत दाखल झालेल्या नवोदित विद्यार्थ्यांचे स्वागत उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच SSC board परीक्षेत प्रथम क्रमांक मिळवलेल्या शर्वरी पाटील, द्वितीय क्रमांक मिळवलेला आयुष जगताप व तृतीय क्रमांक मिळवलेली भक्ती शिंदे यांचा सत्कार रोटरी ग्रीन सिटीचे अध्यक्ष सुदर्शन कदम व स्कूल कमिटीचे उपाध्यक्ष राजेंद्र झेले यांच्या हस्ते करण्यात आला. तर लुल्ला फाउंडेशन व सेवा सहयोग संस्था पुणे यांच्या वतीने शाळेतील 100 विद्यार्थ्यांना स्कूल बॅग व शालेय साहित्यांचे वाटप रोटरी ग्रीन सिटीच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना सुदर्शन कदम यांनी तालुक्यातील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचे वाटप करण्यात येत आहे. हे साहित्य गरीब विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचले याचा मनस्वी आनंद होत असून शिक्षणामध्ये परिस्थिती कधीच आडवी येत नसते. परिस्थितीवर मात करूनही शिकता आलं पाहिजे, यासाठी आपली जिद्द मोठी असावी असे सांगून या शाळेमध्ये शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे भवितव्य अत्यंत उज्ज्वल असणार अशा आशावाद व्यक्त केला. उपाध्यक्ष राजेंद्र झेले यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी रोटरी ग्रीन सिटीचे सेक्रेटरी उद्योजक सचिन रायनाडे, नगरसेवक बजरंग खामकर, ग्रीन सिटीचे पदाधिकारी अजित कुमार कोरे, दीपक नरगुत्ते, स्कूल कमिटीच्या सदस्या विजया पाटील, दिलीप चिकुर्डेकर, प्राथमिकच्या मुख्याध्यापिका स्मिता उपाध्याय यांच्यासह शिक्षक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील महाजन तर आभार तेजस्वी मगदुम यांनी केले.